नमस्कार, मी Dr.Sanjay Dattatray Sadavarte. गेल्या 22 वर्षांपासून वेदर्शी आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिक, नवी सांगवी, पुणे या ठिकाणी शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत आहे. मी कोणत्याही प्रकारचा दंतवैद्यक किंवा डेंटिस्ट नाही, परंतु आयुर्वेदाचा मूळ उद्देश स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य व्याधिप्रशमनम, याचा अर्थ स्वस्थ माणसाचे स्वास्थ्य राखणे आणि जो मनुष्य रोगी झालेला आहे त्याला बरे करणे, त्याचा आजार मुळापासून बरे करणे हा आयुर्वेदाचा मूळ उद्देश असल्यामुळे दातही स्वस्थ राहावेत किंवा दातांचे आरोग्य चांगले राहावेत याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊयात. आयुर्वेदानुसार 7 प्रकारचे धातू असतात. त्या 7 धातूंपैकी अस्थिधातू आणि शुक्रधातू याच्यावरती दातांचे आरोग्य हे अवलंबून असते. ज्या व्यक्ती अस्थिसार असतात, म्हणजे ज्या व्यक्तींमध्ये अस्थिधातू हा बळकट असतो, अशा स्वरूपात अस्थिधातूचा मल म्हणून दात, नख आणि केस यांचे वर्णन केलेले आहे. तर अस्थिसार व्यक्तींचे दात हे मोत्यांप्रमाणे सुंदर असतात. तसेच 7व्या क्रमांकाचा धातू तो म्हणजे शुक्रधातू. शुक्रधातू याचा साक्षात अर्थ पुरुषांमध्ये स्पर्म आणि स्त्रियांमध्ये ओव्हम. तर असा हा शुक्रधातू किंवा असा हा शुक्रसार व्यक्ती ज्या कोणी असतात त्यांचे दात हे मोत्याप्रमाणे चकाकणारे अशा स्वरूपात असतात. त्याचे आरोग्यही व्यवस्थित असावे. दात किडणे, दात सडणे, दात हलणे, दातांमध्ये कीड लागणे, दाताला पिवळेपणा येणे, तोंडामधून घाण वास येणे, दातांची झीज होणे इत्यादी तक्रारी पूर्णपणे कमी करण्यासाठी बकुळसाल, बाबुळसाल, गेरू, सैंधव, त्रिफळा चूर्ण, निंबसाल इत्यादींपासून तयार केलेले आयुर्वेदिक दंतमंजन सकाळी आणि संध्याकाळी दातांना अप्लाय केल्यामुळे दातांचे आरोग्य 100% सुधारू शकते.